देण. वन्य प्राणी संपदा ही निसर्गाची देण. तृणभक्षक मांस भक्षक हीच खरी चेन.
तर एक घटक जर नष्ट झाला तर पूर्ण परिसंस्था काय होते? नष्ट होते. मग जर वन्यजीव या परिसंस्थेतील एक घटक आहे आणि त्याच परिसंस्थेतील आपण सुद्धा एक घटक आहोत.
नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी वन्यजीव सप्ताह विशेष. म्हसळा येथे राष्ट्रीय वन्यजीव सप्ताहानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वन्यजीवांची ओळख वनविभाग आणि वन्यजीव अभ्यासक शंतनु कुवेसकर यांच्यामार्फत विशेष चर्चासत्र. वनविभागामार्फत राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल म्हसळा येथे मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजीच्या कार्यक्रमात माणगावचे वन्यजीव अभ्यासक शंतनु कुवेसकर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या परिसरात आढळणाऱ्या निवडक वन्यजीवांची माहिती दिली आहे. त्यांनी महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू, राज्य पक्षी हरियाल, राज्य फुलपाखरू निळवंत तसेच धनेश पक्षी, गिधाडे, जिल्ह्यात आढळून येणाऱ्या इतर वन्यजीवांबद्दल सविस्तर माहिती विद्यार्थ्यांसमोर मांडली आहे. तसेच जंगलातील भुते म्हणून ओळखले जाणारे रात्री आवाज करणारे पक्षी यांच्याविषयी विद्यार्थी आणि वनरक्षकांना प्रात्यक्षिकांसोबत रोचक माहिती दिली. तसेच रायगड जिल्ह्याचा जिल्हा पक्षी याबद्दलही विद्यार्थ्यांना ज्ञान मिळाले. म्हसळ्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी संजय पांढरकामे यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रमाची प्रस्तावना वनरक्षक दीपक तेटगुरे यांनी केली, तर वनरक्षक भीमराव सूर्यतळ यांनी पेटी वाजवत वन्यजीवांवरील पोवाडा सादर करून कार्यक्रमाला सुरेख सुरुवात केली. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला. शंतनु कुवेसकर यांनी वन्यजीव सप्ताह 2025ची थीम सेवा पर्वप्रमाणे निसर्गाप्रती सेवा आणि आपल्या जबाबदारीवर लक्ष केंद्रित करण्याची प्रतिज्ञा उपस्थित सर्व विद्यार्थ्यांकडून करून घेतली.
नको मानवी संघर्ष अन वन्य जीवाचा, वसा घेऊया सारे वन वाचण्याचा, वसा घेऊया सारे वन वाचण्याचा.